Hello friends, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आज आपण असा इंडक्शन बघतोय की तुम्ही बघितलं असेल की इंडक्शनसाठी इंडक्शनची भांडी वेगळी घ्यावी लागतात, पण असा इंडक्शन बघतोय की ज्याच्यावर आपली जी घरातली रेग्युलर भांडी असतील ना, म्हणजे बिना इंडक्शनची भांडी जी असतात ती रेग्युलरवाली भांडी तुम्ही ह्या इंडक्शनवर यूज करू शकता. तर एक्झॅक्ट कशी यूज करायची आणि काय त्याचं आहे तर याच्याबद्दल आपण डिटेल माहिती घेऊया. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा ना.
हा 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 प्रेस्टीज कंपनीचा इन्फ्रारेड बोलतात त्याला.
हम्म हम्म अच्छा.
हा इन्फ्रारेड आहे आणि हा इंडक्शन आहे. हा इंडक्शनवरती कसं स्टीलची भांडी आणि जी फ्लॅट बेसवाले आहे तेच यूज करू शकता तुम्ही.
हां
याच्यावरती ॲल्युमिनियम वगैरेची भांडी नाही चालणार.
हां बरोबर.
आता हा इन्फ्रारेड,
म्हणजे असंच झालं की जी इंडक्शनसाठी जी लागतात भांडी ती याच्यावर.
हा ते याच्यावरती, हा याला इंडक्शन बोलतात.
हां बरोबर.
आणि हा जो आहे हा प्रेस्टीजचा इन्फ्रारेड बोलतात त्याला.
अच्छा.
इन्फ्रारेड असल्यानंतर याच्यामध्ये कसं दिलेलं आहे का, हा टच कंट्रोल दिलेला आहे. हा टच कंट्रोल आहे.
हां
इथं सर्व टायमर दिलेला आहे, प्रेशर कुकर वगैरे, म्हणजे जे बनवायचं असेल ते तुम्ही डायरेक्ट मॅन्युअली प्रेस करू शकता.
हां
जर समजा प्रेशर कुकर ठेवायचा असेल तुम्हाला तर हा टच करायचा. इथं प्रेशर कुकरला जेवढं टेम्परेचर पाहिजे तेवढं ऑटोमॅटिक सेट होणार.
ओके. हां, मग प्रेशर कुकर झालं तर सर म्हणजे आपल्या घरातला रेग्युलर प्रेशर कुकर?
हो, रेग्युलर प्रेशर. याला जरुरी नाही का इंडक्शन बेसचेच कुकर लागतात.
अच्छा.
ह्याच्यावरती तुम्ही ॲल्युमिनियमची किंवा स्टीलची दोन्ही भांडी ठेवू शकतात. फक्त एवढंच आहे का त्याचा जो खालचा बॉटम असतो ना बेस, तो फक्त फ्लॅट पाहिजे.
हां. हम्म फ्लॅट पाहिजे.
तो जर राऊंड असेल ना तर बघा, आता समजा भांडं एवढं आहे पण त्याचा बेस जर एवढा असेल तर बेस फक्त टच एवढाच राहणार ना.
हां. हम्म बरोबर. रेज एवढंच होणार. हां बरोबर.
म्हणजे भांडं भलेही छोटं असेल मोठं असेल तर त्याचा बेस फ्लॅट असेल तर तो पूर्ण म्हणजे हे राहणार, या बॉडीला टच राहणार.
हम्म हां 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 म्हणजे एवढा एवढा ह्याला टच राहील असा बेस पाहिजे प्लेन.
हा भांडं छोटं जरी असेल तरी चालेल पण त्याचा बेस असा एकदम फ्लॅट पाहिजे.
हां बरोबर.
हा तर हा इन्फ्रारेड बोलतात याला.
हां. हम्म
याच्यानंतर याच्यामध्ये जाळी वगैरे दिलेली आहे. जर तुम्हाला समजा काही फ्राय वगैरे करायचं असेल तर तुम्ही याच्यावरती फ्राय करू शकता.
हम्म ओके.
जसं भेंडी वगैरे असेल किंवा फिश वगैरे असेल,
म्हणजे ह्याच्यावर फक्त ठेवायचं?
ह्याच्यावरती ठेवून ग्रिल करायचा. हा फक्त जाळी जी दिलेली आहे ग्रिलिंग पर्पजसाठी दिलेली आहे.
अच्छा. मग त्याची हीट वर येते.
हा खाली हे बघा, हा ग्लास एकदम गरम राहणार, फुल गरम होणार.
ओके. हां. हम्म
याच्यावरती ही जाळी ठेवून तुम्ही समजा काही वांगी भाजायची असतील किंवा भेंडी फ्राय करायची असेल, पोटॅटो वगैरे असेल किंवा फिश वगैरे असेल, हा ग्रिलिंग, नॉनव्हेज वगैरे असेल, एखाद्याला नॉनव्हेज असेल तर ते चिकन वगैरे पीसेस ठेवून मसाला, हळद वगैरे काय असेल ते सर्व ह्याच्यावरती लावून तुम्ही ग्रिल करू शकता डायरेक्ट.
पोटॅटो वगैरे झाले, पनीर, ग्रिलिंग. हम्म चिकन ग्रिल वगैरे सगळं होणार. अच्छा. ओके. ओके.
आणि हा जो दिलेला आहे हा इंडक्शन आहे, हे नॉर्मल.
हा नॉर्मल म्हणजे इंडक्शनची भांडी यूज करून आपण जो यूज करतो तो वाला.
हा हा
मग सर आता समजा ह्याच्यावर ऑइल वगैरे आपण थोडंसं असेल किंवा काय त्याच्यातलं ज्यूस, तर मग ते खाली पडेलच ना थोडंफार?
हा खाली पडलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण हा ग्लास जो दिलेला आहे हा टफन ग्लास आहे. नंतर तुमचा यूज झाल्यानंतर हा तुम्ही सुक्या कपड्यांनी, ओल्या कपड्यांनी नंतर तुम्ही थंड झाल्यानंतर क्लीन करू शकता.
ओके.
ही वायर बाहेर काढायची, इथं थोडाफार ऑइलचे ड्रॉप वगैरे असेल किंवा काही सांडलं ना तर तुम्ही नंतर क्लीन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा. हम्म बरोबर. म्हणजे ह्या याचं काय असतं, ह्याच्यावर कधी चहा सांडतो, कधी दूध सांडतो, ती ग्लास कामातून जाते, म्हणजे तो खराबच होऊन जातो ऍक्च्युली.
हां हां हो, तसं तर याच्यामध्ये पण एवढं जास्त खराब होत नाही आहे, फक्त एवढंच आहे का याच्यामध्ये फक्त तुम्हाला स्टीलची भांडी आणि फ्लॅट बॉटमवालीच चालणार.
मग ह्याचं अच्छा अच्छा
याच्यावर तुम्ही स्टील ॲल्युमिनियम दोन्ही चालणार, फक्त बेस फ्लॅट पाहिजे.
ओके. आणि प्लस कुकर पण चालणार.
आणि हा ॲडिशनल एक हा कुकर तर याच्यावरती पण चालेल, फक्त याच्यावरती इंडक्शन बेस असणारा कुकर चालेल.
अच्छा. आणि ह्याच्यावर कोणतीही चालणार.
कुठलीही भांडी, फक्त याचा फक्त एकच रूल आहे का याला जी भांडी तुम्ही यूज करणार स्टील किंवा ॲल्युमिनियम, त्याचा बेस फक्त फ्लॅट पाहिजे.
हां. हम्म. फ्लॅट पाहिजे.
आणि हा ॲडिशनल पार्ट दिलेला आहे, जर तुम्हाला ग्रिलिंग पर्पजसाठी जर यूज करायचा असेल तर, नाही यूज करायचा असेल तर हा साईडला ठेवा, डायरेक्ट भांडा याच्यावरती ठेवा.
हां. बरोबर बरोबर. तर ना सर, म्हणजे ऍक्च्युली सगळ्या महिला आहेत, गृहिणी आहेत ना, त्या म्हणजे याच गोष्टीला कंटाळलेल्या असतात की याच्यासाठी वेगळी भांडी घ्यावीच लागतात, बरोबर ना?
हा, तर हा सर्व भांडी.
तर मग तुमच्यासाठी हा ना बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे तुम्ही आता माझ्या व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला याच्याबद्दल काही क्वेरी असेल तर तुम्ही मला विचारू शकता किंवा सरांचा मी कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यांना विचारू शकता. पण बेस्ट ऑप्शन आहे आपल्या महिलांसाठी की घरातली रेग्युलर भांडी तुम्ही याच्यावर यूज करू शकता.
त्याच्यानंतर हा एक इंडक्शन आला आहे आमच्याकडे प्रेस्टीज कंपनीचा. हा स्पेशली ट्रॅव्हलिंग इंडक्शन बोलतात त्याला.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला जर बाहेर घेऊन जायचं असेल, कुठं कॅरी करायचं असेल, ट्रेनमध्ये जायचं असेल आणि जर तुम्हाला बाहेरचं काही खायचं नसेल, सोबतच समजा काही घेऊन जायचं असेल, बाबा मॅगी असेल, हा लहान मुलं असेल, दूध गरम करायचं असेल, चाय कॉफी बनवायची असेल तर तुम्ही हा सोबत पण घेऊन जाऊ शकता.
हां हां हां. बरोबर. किंवा लहान मुलं किंवा आपल्या बरोबर. हम्म. खिचडी झाली.
एकदम पोर्टेबल दिलेलं आहे, कॉम्पॅक्ट दिलेलं आहे, एकदम लहान आहे,
अच्छा, लहान आहे का एकदम? हा आपण बघूया खोलून. हा पोर्टेबल इंडक्शन आहे.
एकदम कॉम्पॅक्ट इंडक्शन दिलेलं आहे, एकदम छोटंसं दिलेलं आहे,
हा, हे बघा, जास्त वजन पण नाहीये. म्हणजे ट्रेन मध्ये वगैरे कुठेही होईल.
एकदम लाईट. हो, कुठं पण कुठं पण घेऊन जावा, जिथं तुम्हाला जायचं असेल तिथं तुम्ही घेऊन जावा, जिथं पॉवर सप्लाय फक्त लागेल ट्रेनमध्ये.
हे बघा. हा हा. मग सर ह्याच्यावर कसं इंडक्शनचीच भांडी?
हो, हा जो दिलेला हा इन्फ्रारेड नाही आहे.
हा, तो इन्फ्रारेड आहे.
हा आपण जो बघितला कुठल्याही कंपनीचा इंडक्शन, कुठल्याही कंपनीचा असा इंडक्शन असेल ज्याच्यावरती सर्व भांडी चालतात त्याला इन्फ्रारेड बोलतात, आणि स्टीलची भांडी चालणारा त्याला इंडक्शन बोलतात.
ओके. अच्छा.
हा, आता हा जो आहे हा इंडक्शन आहे, कारण हा इंडक्शन तो इन्फ्रारेड कसा खूप गरम होतो, म्हणजे compare to induction infrared खूप जास्त गरम होतो.
ओके. हो. induction. हा.
हा ट्रॅव्हलिंग पर्पजसाठी यूज करायचा आहे म्हणून यांनी इंडक्शन दिलेलं आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये तुम्ही छोटीशी भांडी म्हणजे सॉसपॅन असेल, स्टीलचा छोटा टोप असेल, हा तर तिथं
किंवा ट्रेनचा प्रवास तुमचा दोन दोन दिवसाचा असेल तर तुम्ही बाहेरचं खाणं टाळत असाल तर तुम्ही हे यूज करू शकता.
हा तुम्ही म्हणजे याच्यामध्ये तुम्ही सर्व बनवू शकता. हा तर तुमच्याकडे गॅस आहे, तुमच्याकडे जर युटेन्सिल्स असतील आणि फूड बनवायचे जे काही सामग्री असेल,
हो. हा. हा. हो. कारण सगळीकडे समजा सिलेंडरचा छोटासा तो हे मिळतो, तो नेणं काय पॉसिबल नसतं, अलाउडच नाहीये.
हो हो हो, तो तर ट्रेनमध्ये अलाउडच नाही आहे. हा हा अलाउड आहे, तुम्ही हा घेऊन जाऊ शकता आणि याच्यामध्ये तुम्ही जे पाहिजे ते बनवू शकता.
हम्म. ओके. तर सर आम्हाला थोडक्यात वॉरंटी आणि प्राइसचा अंदाज द्या ना.
प्राईज मॅडम, वॉरंटी तर याच्यामध्ये एक वर्षाची वॉरंटी आहे.
तिन्ही पण जे आपण बघितले त्यांची.
हा हा एका एक एक वर्षाची वॉरंटी आहे. आणि याच्यामध्ये रेट जे दिलेले आहेत, माझ्याकडे इंडक्शन पंधराशे सोळाशे पासून स्टार्टिंग आहे, जसा घ्याल तसा.
हा. हम्म. हम्म. आणि इन्फ्रारेडची साधारण काय असते?
इन्फ्रारेड साधारण सत्तावीसशे अठ्ठावीसशे पासून स्टार्टिंग आहे.
तर मग बघा, जास्तीत जास्त ना पाचशे ते सहाशे रुपयाचा फरक पडेल, पण बेस्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही नक्कीच म्हणजे याचा फायदा घेऊ शकता. आणि ते भांड्यांना ते पैसे घालवाल त्यापेक्षा घरात जी भांडी आहेत ती यूज करून तुम्ही हा यूज वापरू शकता, बरोबर ना?
हो बरोबर.
तर हे बघा, साधे साधारणच फंक्शन आहेत. तर सर इथे दिलंय का सगळं?
हो हो दिले ना. हे बघा, इथं ऑन ऑफ दिलेलं आहे.
हां.
याच्यामध्ये एक प्लस पॉईंट मी सांगतो तुम्हाला. जर समजा तुमचं काही जे तुम्ही ब- इथं ठेवलं आहे बनवायला, तुमचं बनवून झाल्यानंतर हे जे प्लग आहे ना, कुठलाही इंडक्शन असो, हा इंडक्शन असो का हा इंडक्शन असो, तुमच्या सर्व क्लायंटला सांगा का इंडक्शन हा असो का हा असो, त्यांना फक्त एक सांगा की तुम्ही जेव्हा बंद करायचं असेल ना, तर मेन बटन कधीच बंद करू नका.
हम्म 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 हो. हां. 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 अच्छा.
कारण तुम्ही मेन बटन जर बंद केला तर कुठले हा नाही कुठल्याही इंडक्शनला थंड करण्या ग्लासला थंड करण्यासाठी जो फॅन दिलेला असतो ना, तो बंद होतो.
ते पाव पॉवर ऑफ होते. हां. अच्छा.
तुम्हाला जर बंद करायचं असेल तर इथनं बंद करा, ऑन इथनं ऑन पण इथनं करा आणि ऑफ पण इथनं करा.
ओके.
म्हणजे ऑफ इथनं जर केलं तर तुम्हाला जो फॅन दिलेला तो चालू राहणार कंटिन्यू.
ओके.
डायरेक्ट बटन जर तुम्ही बंद केला, डायरेक्टली फॅन बंद होणार, मग ह्या ग्लासची लाईफ कमी होणार.
तो तो डायरेक्टली ऑफ होईल. बरोबर. बरोबर.
म्हणून शक्यतोवर इथं बंद करा. इथं बंद झाल्यानंतर मग जेव्हा फॅन ऑटोमॅटिक बंद होईल त्याच्यानंतर तुम्ही मेन सप्लाय बंद करा.
हम्म. ओके ओके म्हणजे कोणताही इंडक्शन असू दे ना सर?
कुठलाही इंडक्शन असो, इथंच ऑन ऑफ ऑपरेट करायचं.
म्हणजे त्याच्यामुळे कशी त्याची लाईफ पण वाढेल, लवकर खराब नाही होणार.
हा, लवकर खराब नाही होणार. कारण थंड जर फॅन लवकर झाला तर तो ग्लास हळूहळू म्हणजे बरोबर खराब नाही होणार लवकर.
हम्म. बरोबर बरोबर. तर आता आपण हे इंडक्शन एवढे बघितले, तर आता मी तुम्हाला पुढे याचा ॲड्रेस देते शॉपचा आणि कॉन्टॅक्ट नंबर. तर नक्की व्हिजिट करा आणि यांची होम डिलिव्हरी सुद्धा आहे, तर कसं काय तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित विचारू शकता. तर इथे यायचं कसं आहे, शॉपचा प्रॉपर ॲड्रेस सांगा.
इथं कल्याणमध्ये शिवाजी चौक फेमस आहे.
हम्म.
शिवाजी चौकातनं केडीएमसी रोडनी सरळ यायचं दूध नाका रोडला. त्याच्यानंतर एस बी आय बँकेच्या थोडंसं समोर आल्यानंतर विष्णू मंदिर आहे, अपोजिट विष्णू मंदिर.
त्याच्याबरोबर समोरच आहे प्रभात किचन.
हा, विष्णू मंदिराच्या एकदम समोर प्रभात किचन, बाजारपेठ.
हम्म. तर सर प्लीज.
पेठ एरिया म्हणतात याला. अ, आत्रे आचार्य अत्रे रंगमंदिरच्या थोडा पुढे आल्यात तर महिला मंडळ समोर आपले दुकान आहे.
हां.
पूर्ण भांड्यांचं मार्केट दिसेल तुम्हाला तिकडे.
हां.
बाजारपेठ हा फेमस लँडमार्क आहे बाजारपेठ.
हां, आणि Contact number?
Contact number घ्या, eight four six seven eight one two three four five आणि nine zero two double nine double eight double nine four हे आमचे दोन नंबर आहे.
हां. नाव नाव?
प्रभात किचन.
प्रभात किचन. आणि सर कुठल्या दिवशी शॉप बंद वगैरे असतं?
मंगळवारी आमचे बंद असतो.
मंगळवारी बंद असतो. आणि टायमिंग आपल्या शॉपचं काय?
दहा ते नऊ.
मग फोन कुठल्याही वेळेला करू शकतात ना?
कधीही करू शकता.
ओके.